आमदार नायकवडी हे पैसे वाटप करत असल्याचा अभिजीत हारगे यांचा आरोप. नायकवडी आणि हारगे यांचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले. प्रभाग वीसचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार अतहर नायकवडी यांच्यासाठी त्यांचे वडील आमदार इद्रिस नायकवडी हे त्यांच्या बंगल्यात बसून मतदारांना पैसे वाटप करत आहेत असा आरोप करत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजीत हारगे यांनी त्यांना जाब विचारला. यावेळी नायकवडी आणि हारगे या दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांच्या समोर आले. जोरदार वादावादी झाली. एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकारही घडला.
म्हणजे मॉब बघून दंगा करायचा असेल तर मी बी मॉब बोलवतो आणि दंगा करतो. मग मला काय दहा मिनिट लागत नाही, दहा मिनिट लागत नाही आम्हाला.
हे काय काम होणार आहे का?
अहो, विचारा ना, हे भैया होता, हे भैया होता, एकापेक्षा एक तिथं अंगावर यायला लागली. कशासाठी यायचं? अरे तू रे ए, कोण बोल नका, कोण बोल नका, चला. ए अरे पुढे त्याला ए, चला की चला, दंगा करू नका, दंगा करू नका, चला. इथं पैसे वाटप बंद झालं पाहिजे. चल. चला. नाही नाही, आम्हाला पण आम्हाला पण मॉब गोळा करून दंगा करता येते. मगाशी जे झालं ना चुकीचं झालं.
मात्र पोलिसांनी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना बाजूला सरकवले आणि तेथील तणाव कमी केला. दरम्यान आमदार इद्रिस नायकवडी हे आपल्या आमदारकीचा गैरवापर करत आणि पोलिसांनी निवडणूक यंत्रणेचा वापर करत मतदारांना पैसे वाटप करीत आहेत असा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजीत हारगे यांनी केला. आकाश कांबळे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना याबाबत तक्रार देऊन सुद्धा दीड तास पोलीस आले नाहीत म्हणून आम्ही त्या ठिकाणी परिस्थिती बघण्यासाठी गेलो होतो. उलट त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि एका स्वयंघोषित युवा नेत्याने आम्हाला दमदाटी केली असा आरोप ही अभिजीत हारगे यांनी केला आहे. तर आमच्यावर केलेले आरोप हे चुकीचे आहेत. प्रत्येक घरापर्यंत आमचा मतदारांशी थेट संपर्क असल्यामुळे आम्हाला कधीही पैसे वाटण्याची वेळ आली नाही. निवडणुकीमध्ये मतदार यादीमध्ये बळा बराच घोळ झालेला आहे. ज्या मतदारांना त्यांची नावे कोणत्या प्रभागामध्ये आहे हे त्यांना समजत नाही, त्यासाठी ते आमच्याकडे येतात. आमचे कार्यकर्ते त्यांना त्यांची नावे कोणत्या प्रभागात आहेत हे शोधून देतात. मात्र विरोधी उमेदवार यांनी आमच्या घरासमोर येऊन दमदाटी करण्याचा प्रकार केला, असा खुलासा आमदार इद्रिस नायकवडी यांनी केला आहे.
प्रभाग क्रमांक वीसमध्ये जनतेचा आमच्या कामाच्या जोरावर आम्हाला पाठिंबा वाढलेला असताना आमदार इद्रिस नाईकवाडी यांचा पुत्र अथर नाईकवाडी ह्या सर्वांच्या पायाखालची वाळू घसरल्यानं त्यांनी आ- स्वतःच्या आमदारकीचा गैरफायदा घेऊन पोलिसांच्या प्रोटेक्शनमध्ये त्या ठिकाणी खाजा वसाहतमधील पंढरपूर चाळीमधील लोकांना बोलवून पैशाचं वाटप लाईन लावून सुरू केलं आणि त्याला प्रोटेक्शन काही तिथे असणारे पोलीस देत होते. हा प्रकार आकाश कांबळे यांनी निवडणूक भरारी पथकाला कळवून दीड तास होऊनसुद्धा ते भरारी पथक त्या ठिकाणी जायला तयार नव्हतं. त्यामुळं आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो. इद्रिस नाईकवाडींचे कार्यकर्ते आमच्या अंगावर येण्याचा प्रयत्न केले. नंतर पत्रकार आल्यानंतर सगळे लोक फांगाफुंग झाले. ही लढाई धनशक्तीविरुद्ध जनशक्ती आहे. आमदार नायकवडीचा मुलगा त्या वॉर्डातून या वॉर्डात पळून आला आहे. त्याला तिथं उभं राहायचं धाडस नाही आणि इथली जनतासुद्धा त्याला सपोर्ट करायला तयार नाही. त्यामुळं ठिकठिकाणी पैशाचं वाटप, जोर जबरदस्ती, दमदाटी आमदार इद्रिस नाईकवाडी याच्याकडून सुरू आहे. आणि हा प्रकार सुरू असताना एक स्वयंघोषित युवा नेता केविलवाणी दडपड आपण पडणार हे त्याला पक्कं माहीत असल्यामुळं तोही आमच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्याही आम्ही कोणालाही न जुमानता न डगमगता त्या ठिकाणी परत डी वाय एस पी साहेब आणि एस पी साहेबांच्यापर्यंत तक्रारी केल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस गाड्या आल्या आणि हा प्रकार थांबला.
विरोधकांना आरोप करण्याशिवाय दुसरं काही राहिलेलं नाही आहे. विषय असा आहे की आम्ही नायकवडी कुटुंबाची भूमिका या महापालिका निवडणुकांच्या संदर्भात या भागातल्या लोकांच्याकडे फार मोठ्या आशा अपेक्षा आमच्या असतात आणि म्हणून यावेळेला नायकवडी कुटुंबानं एक हक्काच्या वॉर्डात निवडणूक न लढवायचा निर्णय घेतला आणि दुसऱ्या वॉर्डात नायकवडी कुटुंबाचा एक सदस्य निवडणूक लढवत आहे. अशा वेळेला जुना वॉर्ड क्रमांक सहा असेल आमच्या कुटुंबाचा किंवा जुना वॉर्ड क्रमांक पाच असेल किंवा आत्ता लढवत असलेला वॉर्ड क्रमांक वीस असेल, ह्या तिन्ही वॉर्डातल्या लोकांशी घर टू घर आपला संबंध आहे. मग अशा वेळेला काय झालं आहे, मतदार यादीत फार मोठा घोळ झाला आहे. जी लोकं पाचमध्ये राहतात त्यांची नावं वीसमध्ये आली आहेत, वीसमधली सहामध्ये आली आहेत, सहामधली वीसमध्ये गेली, पाचमध्ये गेली, असं इकडे तिकडे झालेलं आहे. मग त्या लोकांना स्लिपा पोचल्या नाहीत, आपलं नाव नक्की कुठल्या मतदार यादीत आहे, कुठल्या वॉर्डात आहे ह्याचं काहीच लोकांना ज्ञान नाही आहे. मग अशा वेळेला ते मदतीसाठी त्या ठिकाणी इथं येत असतात, त्यांना सहाय्यतेसाठी आपण बाकीचे आमची यंत्रणा त्यांना मदत करत असते. त्यांचं नाव हुडकून बाबा कुठल्या वार्डात तुमचं नाव आहे आणि हे बघा ही तुमची स्लिप, तुमचं मतदान केंद्र कुठं आहे, हे देण्याचं काम आपलं हे प्रत्येक वेळेला निवडणुकाच्या तोंडावर होत असतं. लोकांना त्यावेळेला गरज असते म्हणून ते मदत करत असतो.
मग ती मदत करत असताना आज या ठिकाणी काही विरोधी उमेदवार या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या ठिकाणी उभं राहून लोकांना दमदाटीचा प्रयत्न केला. पण लोकांनी सांगितलं की आमच्या स्लिपा तुम्ही काढून देणार आहे का? मग इथं आम्हाला स्लिपा काढून देतात, आम्हाला इथं मदत केली जाते आणि त्यासाठी आम्ही आलो आहे, तुमचं काय म्हणणं आहे? तर ते जरा थोडंसं त्यांची त्या लोकांच्यावर काही बाचाबाची झाली. आणि एक आहे की शेवटी माझं घर आहे इथं, तुम्ही माझ्या घरासमोर येऊन जर थांबायला लागला तर माझ्याही सुरक्षेचा प्रश्न तसा ऐरणीवर आहे. मी फार त्याची गाजावाजा करत नाही. आपल्याला माहिती आहे की माझ्यावर हल्ले करणं किंवा काय हे प्रयत्न सातत्याने असतात, त्यामुळं मला अलर्ट राहावं लागतं. म्हणून मी सांगितलं की बाबा माझ्या घरापुढं काय थांबू नका, तुम्ही आपलं कुठं जायचं असेल तिकडे जा, तुमचं काय असेल ते करा, माझं काय ऑब्जेक्शन नाही आहे. तर त्यावरनं मग ते थोडंसं त्यांनी कार्यकर्त्यांना बोलवून घेऊन या ठिकाणी दहशतीचा प्रयत्न केला, पण अशी दहशत इथं सहन केली जात नाही. माझ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांना चोख उत्तर दिलेलं आहे आणि त्यानुसार वार्डातलं वातावरण शांत राहावं हाच प्रयत्न आमच्याकडनं असतो. पण हे काही लोकांच्याकडनं ज्यांना निवडणूक लढवायची एथिक्स माहीत नाहीत, त्यांना फक्त दादागिरी, रस्त्यावर आरडाओरडा केला की निवडणूक होते असं त्यांचा एक गैरसमज आहे आणि त्यातनंच ते निवडणूक तशा पद्धतीने लढवणारे हे लोक आहेत जे अशा पद्धतीनं काहीतरी वर्तन करतायत. पोलिसांनी येऊन सर्वांना जिकडे तिकडं वातावरण सरळ केलेलं आहे पोलिसांनी येऊन, त्यामुळं असं काही विषय नाही आहे. आणि पैसे वाटपाचा तर विषय अजिबात जवळपास तिथं काय कुठंच नसतो, कारण आमचं घर टू घर संबंध आहे. पैसे कोण वाटतं? ज्याला लोक ओळखत नाहीत, ज्याला मत द्यायसाठी काय बेस आहे त्याला पैसा दाखवतो माणूस. मला पैसे दाखवण्याची आवश्यकता नाही. प्रत्येक घर माझ्या कुटुंबाला जोडलेलं आहे आणि प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक घरानं इथल्या या भागानं आम्हाला कुटुंबाला एवढी मोठी साथ दिलेली आहे. त्यामुळे पैसा हा विषय आमच्यात कधी येत नाही आणि तो येणारही नाही.